MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
म्हाडाच्यावतीने 70 सदनिका उपलब्ध. शिरूर बाह्य मार्गावर थिटे कॉलेजजवळ म्हाडाची 4 एकर जागा असून या जागेत गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 400 ते 500 दर्जेदार सदनिका करणार असून याचा लाभ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन माजी खासदार तथा म्हाडाचे सभापती शिवाजीराव आढळराव पाटील यांनी करून लवकरच या योजनेचं काम सुरू करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जुनी शिरूर नगर परिषद इमारत येथील गाळामध्ये पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शिरूर शहरात गोलेगाव रोड येथे अत्यल्प उत्पन्न गटासाठी कमी किमतीत 70 सदनिका उपलब्ध झाल्यात. यासाठीची माहिती मिळवण्यासाठी सुविधा केंद्राचं उद्घाटन म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील, म्हाडाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील, उपअभियंता प्रकाश वाबळे, शुभांगी पतंगे, शिरूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी महेश डोके, शिरूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी स्मिता काळे, कनिष्ठ अभियंता पूजा ढमढेरे, सहाय्यक अभियंता प्रफुल्ल लोखंडे, सहाय्यक स्थापत्य अभियांत्रिकी राहुल नवले, गट शिक्षण अधिकारी बाळकृष्ण कळमकर, माजी उपनगराध्यक्ष जाकीर खान पठाण, शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी अध्यक्ष शशिकांत दसगुडे, माजी नगरसेवक विठ्ठल पवार, शिवसेनेचे रवींद्र करंजखेले, अनिल काशीद, शहर प्रमुख मयूर थोरात, शहर संघटक सुरेश गाडेकर, जयवंत साळुंखे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष शरद कालेवार, संतोष शितोळे, जगदीश पाचरणे उपस्थित होते.
70 घर प्रधानमंत्री आवास योजनेखाली या ठिकाणी आपण बांधणार आहोत. योजनेचं काम जवळजवळ 60 ते 70% पूर्ण झालेलं आहे आणि आदरणीय सभापती महोदय शिवाजीराव आढळराव पाटील साहेब दादा यांच्या मार्गदर्शनाखाली एक सुविधा केंद्र लोकांसाठी आपण या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. माझं सर्वांना आवाहन आहे की याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि जी घरं शासनाने सुविधा उपलब्ध करून दिली आहे, 60-70 लाखाचं घर आपल्याला 14,75,000मध्ये मिळते, तर त्याचा लाभ घेऊन जास्तीत जास्त गरजूंनी लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. आणि आपल्या सर्वांना आव्हान आहे की असे जे काही लाभार्थी आपल्या निदर्शनास असतील तर त्यांनासुद्धा याची माहिती द्यावी. आणि हे जे शासनाचे स्वप्न आहे, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचे जे स्वप्न आहे, प्रत्येक गोरगरिबाला घर मिळालं पाहिजे, हे स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी म्हाडाला सहकार्य करावं यासाठी म्हाडा कटिबद्ध आहे, सर्वांना आवाहन करतो.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा जो संकल्प आहे, गोरगरिबांना स्वस्तामध्ये वाजवी किमतीमध्ये घरं मिळावी, त्या निमित्तानं प्रधानमंत्री आवास योजना या योजनेअंतर्गत आपण 70 घरांची निर्मिती केलेली आहे. 60-70% काम पूर्ण झालेलं आहे.
त्या गरिबांनी त्याचा लाभ घ्यावा, ती घराची बुकिंग करावी, रजिस्ट्रेशन करावं आणि त्यांना सोयीचं जावं. कारण ऑनलाईन बुकिंग करताना बऱ्याचशा गोरगरिबांना ही प्रोसेस माहिती नसल्यामुळं त्यांच्यासाठी खास आपण इथं ऑफिस उघडलेलं आहे आणि ते ऑफिस सन्माननीय चीफ ऑफिसर शिरूर नगर परिषद काळे मॅडम यांनी सहकार्य केलं आणि तात्पुरतं वापरासाठी ही जागा दिली. त्यांचासुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मला जी अपेक्षा आहे की लवकरात लवकर गोरगरिबांनी जो पहिला येईल त्याला आपण ही 57, 60, 70 घरं जी आहेत त्याचं आपण वाटप करणार.
कधीपर्यंत हा प्रकल्प पूर्ण होईल आणि
डिसेंबरपर्यंत हा प्रकल्प पूर्ण होऊन लोकांना घराचा ताबा मिळेल अशी आमचं अपेक्षा आहे. फार फार तर एका दोन महिना इकडं तिकडं मार्च 2025पर्यंत ही सगळी प्रक्रिया पूर्ण होईल.
बोला बोला.
कर्जाच्या सुविधासाठी काय आपल्याकडे नियोजन आहे का भविष्यात? कर्जाच्यासाठी काही नियोजन केलेलं आहे का भविष्यात?
कर्जासाठी खरं म्हणजे बँका, बऱ्याचशा बँका पुढे येतात. प्रधानमंत्री कार्यालयातून तशा सक्त सूचना आहेत शासनाच्या अंगीकृत बँकांना. त्याच्याशिवाय तिथं जर काही अडचणी आल्या तर काही पतसंस्था आहेत, आमची सुद्धा एक पतसंस्था, त्या माध्यमातून सुद्धा आपण कर्ज द्यायला तयार आहोत.
प्रकल्पासाठी काही अटी आहे का, म्हणजे शिरूर तालुक्यातील लोकांसाठी का बाहेर कसं जिल्ह्यात?
नाही, महाराष्ट्रातला कुठलाही नागरिक या ठिकाणी घर घेऊ शकतो. पूर्वीसारखे कडक रूल नाही आहेत आणि कुठल्याही जिल्ह्यातला कुठल्याही तालुक्यातला माणूस इथं घर घेऊ शकतो. अटी एवढ्याच आहेत, त्या कुटुंबाचं उत्पन्न महिना 25,000पेक्षा जास्त नसावं, ज्याचं पक्कं घर महाराष्ट्रात कुठेही नसावं, ह्या दोन महत्त्वाच्या अटी आहेत.
साधारणतः काय दर राहील दादा फ्लॅटचा?
17 लाख रुपये किंमत आहे, त्यापैकी 2.5 लाख रुपयाच्या आसपास सरकारकडनं अनुदान मिळेल आणि 14.5 लाख रुपये स्वतः ग्राहकांना भरायचे असतात. त्यातले कर्ज मिळवून देण्यासाठी आपण त्यांना मदत करतोय.
किती स्क्वेअर फुटाचं ते हे राहील?
हां,
किती स्क्वेअर फुटाचा फ्लॅट राहील?
साधारण 1 room, 1 bedroom, kitchen, hall अशा प्रकारचं चांगलं ऐसपैस घर आहे. 330 स्क्वेअर फीट कार्पेट एरिया आहे, 330 म्हणजे मोठं घर आहे.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.